नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली एकोणतीस हजार पाचशे पन्नास नग. कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले पाचशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली तीन हजार पाचशे नग. कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन रुपये, सरासरी दर आले दोन रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार तीनशे पन्नास नग. कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली दहा क्विंटल. कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली पंचवीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार पाचशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली सात हजार सहाशे त्र्याहत्तर नग. कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली चौदा क्विंटल. कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले सातशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख चोवीस हजार चारशे नग. कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार सातशे पन्नास नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली सातशे पन्नास नग. कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली अठरा हजार पाचशे नग. कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली चारशे पंचेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली एक हजार पाचशे पन्नास नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली एकवीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली दोन हजार नऊशे ब्याण्णव नग. कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली सोळा क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. धन्यवाद.